News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत चेन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या अनुषंगानं पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी चेन स्नॅचिंग गुन्ह्यांना प्रतिबंध करून सदर आरोपींना अटक करण्याबाबत गुन्हे यांना सूचना दिल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट तीन कडील अधिकारी व अंमलदार पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीत चेन चोरी गुन्ह्याचे सर्व घटनास्थळी भेटी देऊन सदर घटनास्थळाचे सीसीटीव्ही तपासून आरोपींना निष्पन्न केले. सदर आरोपींच्या मागावर गेल्या एक महिन्यापासून युनिट तीनचे पथक होते, परंतु आरोपी हे वारंवार राहण्याची जागा बदलत असल्यानं मिळून येत नव्हते. तपास पथकास मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी आरोपी अक्षय राजू शेरावत वयवर्ष सव्वीस राहणार हिंगणगाव तालुका हवेली जिल्हा पुणे व ऋषी बुद्धिमान नानवत वयवर्ष तेवीस राहणार अष्टापुरा फाटा तालुका हवेली जिल्हा पुणे या तळेगाव दाभाडे येथून ताब्यात घेतले. तसेच दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी आरोपी अरमान प्रल्हाद नानावत वयवर्ष सव्वीस राहणार वडखुर्द तालुका हवेली जिल्हा पुणे, सोनू फिरोज गुडदावत वयवर्ष वीस राहणार सनसवाडी तालुका शिरूर जिल्हा पुणे यांना महाळुंगे इंगळे येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास केला असता आरोपींनी पिंपरी चिंचवड पुणे ग्रामीण अहिल्यानगर हद्दीत चेन स्नॅचिंगचे गुन्हे केले असल्याबाबत कबुली दिली आहे. तसेच दिनांक पंचवीस वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सुपा अहिल्यानगर इथं आरोपी अक्षय शेरावत व ऋषी नानावत यांनी सोनसाखळी चोरी करत असताना महिलेचा रोडवर पडून मृत्यू झाला होता. सदरबाबत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी मिळून येत नव्हते. सदर महत्त्वाचा गुन्हे शाखा युनिट तीन न उघडकीस आणलेला आहे. यातील आरोपीकडून सोने विकत घेणारा इसम खुशाल सिंग जोतसिंग राव वयवर्ष त्रेचाळीस राहणार कृष्णकुंज अपार्टमेंट रूम नंबर एक अंबरनाथ वेस्ट जिल्हा ठाणे दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली आहे. वरील नमूद चार आरोपींकडून एकूण बारा चैन चोरीचे, एक सदोष मनुष्यवध, वाहन चोरी एक, घरफोडी एक असे एकूण पंधरा गुन्हे उघडकीस आणून एकूण बारा लाख एकतीस हजार रुपयेचा दहा पूर्णांक तीन तोळे सोन्याचे दागिने, मोटरसायकल मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस सह आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त श्रीरंग आवाड, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, पोलीस उपनिरीक्षक सुनील जावळे, पोलीस अंमलदार राजाराम लोणकर, योगेश आढारी, संदीप सोनवणे, मनोज साबळे, सचिन मोरे, ऋषिकेश भोसुरे, राम मेरगळ, सागर जैनक, योगेश्वर कोळेकर, त्रिनयन बाळसराफ, समीर काळे, सुंदर थोरात, सुधीर दांगट, शेखर खराडे, प्रदीप राळे यांनी केली आहे. प्रतिनिधी रोहित उर्फ राजू ताटे.
सर.
पिंपरी चिंचवडचे माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गुन्हे शाखेचे युनिट तीन हे जे पथक आहे, म्हणजे पी I Jitendra Kadam साहेब यांच्या संपूर्ण टीमने एकूण दोन वेगवेगळ्या टोळ्या, त्याच्यामध्ये प्रत्येकी दोन आरोपी आहेत, यांना अटक केली होती. त्यामध्ये एकूण पंधरा गुन्ह्यांची उकल झालेली आहे. त्यामध्ये दहा गुन्हे बारा गुन्हे जे आहेत ते चेन चोरीचे आहेत आणि तीन गुन्हे जे आहेत ते मोटरसायकल चोरी आणि घरफोडीचे आहेत. त्यापैकी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामधील एकूण दहा चेन चोरीच्या गुन्ह्यांची उकल झालेली आहे. या सर्व गुन्ह्यांमध्ये आरोपींकडून मालमत्ता स्वीकारणारा जो सोनार आहे त्यांना देखील अटक केलेली आहे. असे एकूण पाच आरोपी अटक केलेत. त्यांच्याकडून टोटल बारा लाख एकतीस हजाराचा मुद्देमाल, ज्यामध्ये दहा तोळे तीस ग्रॅम सोने आणि दोन मोटरसायकल अशा जप्त केलेल्या आहेत. ह्या सर्व आरोपींवरती एकूण जुने देखील गुन्हे दाखल आहेत. हे सर्व गुन्ह्यांचा अभ्यास करून तपासी अधिकारी जे आहेत याच्यामध्ये संघटित गुन्हेगारीचा भाग निष्पन्न झाल्यास यामध्ये मकोका अंतर्गत देखील कारवाई करण्याचे प्रस्तावित आहे. त्यानंतर याच्यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या आरोपींनी जे गुन्हे आहेत पुणे ग्रामीण, अहिल्यानगर या ठिकाणी देखील केलेत. अशा प्रकारे अहिल्यानगरमधील सुपा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक गुन्हा आहे, ज्यामध्ये मोटरसायकलवर चालणाऱ्या एका कपलची, त्या महिलेची चेन स्नॅचिंग करताना ती महिला मोटरसायकलवरनं खाली पडली होती आणि त्यामध्ये त्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर त्या संदर्भात सुपा पोलीस स्टेशन येथे सदोष मनुष्यवधाचा जो गुन्हा होता तो अनडिटेक्ट होता. तर युनिट तीनच्या पथकाने तो गुन्हा डिटेक्ट केलेला आहे आणि त्या दोन्ही आरोपींचा जो ताबा आहे तो सुपा पोलीस स्टेशनला हस्तांतरित केलेला आहे. अशा प्रकारे हे एकूण पंधरा गुन्हे युनिट तीनने उघडकीस आणलेले आहेत. त्याबद्दल माननीय पोलीस आयुक्त साहेब, सहपोलीस आयुक्त साहेब आणि अप्पर पोलीस आयुक्त साहेब यांनी संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं आणि त्यांना यथोचित रिवॉर्ड देखील देण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.